दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. ॲड्रेस: परिश्रम बिल्डिंग, गॅलेक्सी फोटो स्टुडिओ शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
शरीर आणि आत्मा यांच्यात सुसंवाद साधण्यात योगाचा सार - डॉक्टर निवेदिता श्रेयांश. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त पनवेल पिल्लई कॉलेजच्या सहकार्याने हार्टफुलनेसच्या वतीने शांतता, जागरूकता व परिवर्तनासाठी शेकडो विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत पिल्लई ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशन व केंद्र सरकार यांच्या कॉमनवेल्थ कौन्सिल विद्यार्थ्यांना बुद्धी, कौशल्य, खेळ आणि इतर कार्यक्रमाद्वारे सक्षम करण्यासाठी सामंजस्य करार झाला. यावेळी योग तज्ज्ञांचे योग सत्र मार्गदर्शन, प्रेरणा आणि उन्नतीसाठी तज्ज्ञांनी मार्गदर्शन केले. दरम्यान कॉमनवेल्थ युथ कौन्सिल ही केंद्र सरकारची अधिकृत प्रतिनिधी संस्था म्हणून आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यता प्राप्त असून युवा नेतृत्वाची संघटना आहे. तिचे अनेक देशात सदस्य असून कार्यरत आहे. पिल्लई ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशन भारतातील एक अग्रगण्य शैक्षणिक समूह संस्था असून विद्यार्थ्यांच्या विकासाला चालना देण्यासाठी त्यांचे कार्य सुरू असते. या सामंजस्य कराराचा उद्देश कॉमनवेल्थ युथ कौन्सिल आणि पिल्लई ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशन यांच्यात दीर्घकालीन विकासमूल्य सहकार्य स्थापित करणे आहे. क्षमता निर्माण, कौशल्य वाढ आणि नागरी सहभाग या उद्देशानं कार्यक्रमाद्वारे तरुणांना सक्षम बनवण्यावर लक्ष केंद्रित करणार आहे. पिल्लई ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशनने इंग्लंडमध्ये मुख्यालय असलेल्या प्रतिष्ठित आंतरराष्ट्रीय संघटनेसोबत प्रभावी युवा विकास उपक्रम आणि जागतिक सहकार्य सुरू करण्यासाठी सामंजस्य करार केला आहे. हा एक ऐतिहासिक क्षण असून या कार्यक्रमासाठी भारत सरकारच्या युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाच्या अंतर्गत माय भारत युवा विभाग आणि खेलो इंडिया यांच्याशी देखील सहकार्य केले आहे. या कार्यक्रमास vice chairman C Y C M Gurdeep Singh Vohra, माय भारतच्या सोनिया देशमुख, डॉक्टर निवेदिता श्रेयांस, मुख्याध्यापक आदींसह शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. शारीरिक आणि मानसिक लाभ मिळून शरीर अधिक लवचिक होण्यासाठी योगाचा फायदा होत असतो. शरीर निरोगी व बळकट ठेवण्यासाठी योगाचे महत्त्व असून योगाभ्यास केल्याने प्रतिकारशक्ती वाढण्यास मदत मिळते. मधुमेहासारख्या रोगासाठीही योग फायदेशीर ठरते. ध्यानधारणा केल्याने मानसिक त्रासापासून सुटका मिळते आणि मन अधिक शांत होते, चिडचिड होत नाही, शरीर अधिक निरोगी राहते. वजन कमी करण्यासाठी सर्वात जास्त फायदा योगाचा होतो. मन, शरीर आणि आत्मा यांच्यात सुसंवाद साधण्यात योगाचा सार आहे. लवचिकता आणि सामर्थ्य वाढवण्याच्या क्षमतेद्वारे जीवनातील योगाचे महत्त्व लक्षात येते. शिवाय ते तणाव, चिंता आणि नैराश्य कमी करण्यात मदत करते. अशा प्रकारे मानसिक स्पष्टता आणि भावनिक स्थिरता वाढवते. त्यामुळे दररोज योगा केला पाहिजे, असे डॉक्टर निवेदिता श्रेयांस यांनी उपस्थित विद्यार्थ्यांच्या सोबत संवाद साधताना मार्गदर्शन केले.